पंढरपुरात धनगर समाजाचं एस टी प्रवर्गातील आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उपोषण सुरू आहे. उपोषणाला बसलेल्या तीन उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. एकावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जोपर्यंत आरक्षणाची मागणी सरकार पूर्ण करणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा ठाम निर्धार उपोषणकर्त्यांनी व्यक्त केलाय. उपोषणाला दहा दिवस उलटलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंभोवतीचा तिढा आता वाढतोय. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धनगर आणि धनगड एकच आहेत असा जी आर काढला जाणार असल्याची घोषणा झाली आहे. संविधानाच्या एस टी प्रवर्गांच्या परिशिष्टात धनगड जमातीला स्थान देण्यात आले. स्पेलिंग मिस्टेकमुळे धनगर समाजाचा उल्लेख धनगड झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे धनगर समाजाची एस टी प्रवर्गात समावेशाची मागणी नसून अंमलबजावणीची मागणी आहे. यासाठी उपोषणाचे अस्त्र उगारण्यात आले. उपोषणकर्ते माऊली हळवणकर यांच्या रक्तातील साखरेची पातळी कमी झाली. उपचारासाठी निघत असताना ते मंचावर कोसळले. त्यांना तातडीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या हळवणकरांची प्रकृती स्थिर आहे. याआधी योगेश धरम यांच्यासोबत असंच घडलं होतं. दोन आंदोलकांनी आंदोलनस्थळी आत्महत्येचा प्रयत्न केला तरी मुख्यमंत्री शिंदेंचे पाय पंढरपुराकडे वळालेले नाहीत. आंदोलकांकडे मुख्यमंत्र्यांनी पाठ फिरवल्यानं मोठी नाराजी धनगर समाजात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन दिवसांपूर्वी धनगर समाज शिष्टमंडळांची बैठक घेतली. यानंतर सात दिवसांमध्ये सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं लेखी आश्वासन दिले. तरीही उपोषणकर्ते हे आंदोलनावर ठाम आहेत. आंदोलनाची तीव्रता वाढतीये. पंढरपुरात सुरू झालेल्या आरक्षण लढ्याचं लोण राज्यभर पसरतंय. धनगर आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाचा प्रश्न तातडीने सोडवावा, अन्यथा राज्यभरातील तहसील कार्यालयांना टाळं ठोकून आंदोलन केलं जाईल असा इशारा शरद पवार गटाचे नेते उत्तमराव जानकर यांनी दिलाय. आरक्षण अंमलबजावणीच्या मागणीसाठी दोघांनी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. आडेगाव येथील सरपंच अमोल देवकाते यांनी पंढरपूर येथे आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आले असता मंडपातच विष औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. त्यांच्यावर अकलूज येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिवाय दोन दिवसांपूर्वी ईश्वर वठार येथील धनगर समाज बांधव नानासाहेब चौगुले यांनीही मंचावरच विष प्राशन केलं होतं. सध्या चौगुले यांच्यावर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशा वाढत्या घटनांमुळे धनगर आरक्षण आंदोलनाची तीव्रता अधिक वाढू लागली आहे. गेल्या वर्षी मनोज जरांगेंनी मराठा समाजाच्या ओबीसी करण्यासाठी मोठं आंदोलन छेडलं. या पाठोपाठ धनगर समाजानेही आंदोलनाची मागणी तीव्र केली. दोन्ही आंदोलनं समांतर सुरू होती. मात्र एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला झुकतं माप दिल्याचे आरोप होत आहेत. सरकारी यंत्रणा पूर्णपणे ताकदीने शिंदेंनी कामाला लावल्या. पावणे दोन कोटी मराठा नागरिकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं. ओबीसी प्रवर्गात येण्याचा त्यांचा मार्ग मोकळा झाला. यासाठी मुख्यमंत्र्यांनी समिती नेमली होती.
नोंदी शोधण्यात आल्या. युद्ध पातळीवर दाखले वाटप झाले. जरांगेंच्या उपोषणस्थळी शिष्टमंडळाच्या फेऱ्या सुरू होत्या. स्वतः मुख्यमंत्र्यांनी प्रोटोकॉल बाजूला सारले, जरांगेंना प्रत्यक्ष भेटले. मात्र धनगर आंदोलक आत्महत्येवर आले असतानाही शिंदेकडून पंढरपूरला जाणार असल्याचा निर्णय घोषित झालेला नाहीये. यामुळे शिंदेंवरचा रोष तो आहे तो वाढतोय. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात जरांगे फॅक्टर चालला. मराठा समाज एका छत्रीखाली जमवण्यात जरांगे आता यशस्वी झालेत. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषणाचा मार्ग पत्करलाय. याचवेळी धनगर समाजाच्या युवकांचं उपोषण सुरू आहे. मराठा समाजातील नाराजीचा फटका सत्ताधारी महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला. खास करून मराठवाड्यात भाजपचे सारे उमेदवार पराभूत झाले. ओबीसी आरक्षणात मराठा समाजाचा समावेश न झाल्यास विधानसभा निवडणुकीत भाजपला पुन्हा धडा शिकवण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. जरांगेंचे उपोषण किती गंभीर वळण घेते याकडे राजकीय विश्लेषकांचे लक्ष लागले. जरांगे यांच्या उपोषणाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला आणि राजकीय वातावरण तापल्यास सत्ताधाऱ्यांना हस्तक्षेप करावा लागेल. मराठवाड्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्रातही असंच वातावरण तयार होते. पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी धनगर समाज बहुसंख्य आहेत. त्यामुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासारख्या दोन मोठ्या विभागात बॅकफुटवर जाणं शिंदेंना परवडणारं नाहीये. धनगर समाजाचा एस टी म्हणजेच अनुसूचित जमातींच्या आदिवासींच्या आरक्षणात वाटेकरी करून घेण्यास आदिवासी समाजाचा ठाम विरोध आहे. मुख्यमंत्र्यांकडून यात हस्तक्षेप अपेक्षित आहे, मात्र मुख्यमंत्री कोणताही ठाम भूमिका घेताना दिसत नाहीयेत. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश केल्यास पंच्याहत्तर जागांवर महायुतीचा पराभव करू अशी भूमिका आदिवासी आमदारांनी घेतली आहे. आदिवासी समाजाचा धनगर समाजाच्या मागणीला थेट विरोध आहे. त्याच धर्तीवर मराठा समाजाचा ओबीसी आरक्षणात समावेश करण्यास ओबीसी समाजाचा विरोध आहे. म्हणजेच राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी आणि धनगर विरुद्ध ओबीसी अशा सर्वच संख्येने बलाढ्य असलेल्या समूहांमध्ये वादाची ठिणगी पडली. यातून मार्ग काढण्यासाठी शिंदेंना तारेवरची कसरत करावी लागते. परंतु या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि आदिवासींचा असलेला विरोध या सर्व एकंदर घडामोडींवरती तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.